नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी खुशखबर. बातमी ऐकताच पेन्शन धारक आणि कर्मचारी झाले खुश. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून अशी कोणती आनंदाची बातमी आहे. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी जीवन प्रमाणपत्र हा एक अत्यंत महत्त्वाचा दस्तावेज आहे. हे प्रमाणपत्र पेन्शनधारक जिवंत असल्याची पुष्टी करते आणि त्यांना त्यांची पेन्शन निरंतर मिळत राहण्यास मदत करते. पारंपरिकपणे सर्व पेन्शनधारकांना दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात हे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक होते, परंतु आता या प्रक्रियेत काही महत्त्वाचे बदल झाले आहेत जे पेन्शनधारकांसाठी अधिक सोयीस्कर ठरणार आहेत. नवीन नियम, वर्षभरात कधीही सादरीकरण. मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे ई पी एफ ओने अलीकडेच एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता ई पी एस पंच्याण्णव अंतर्गत येणारे पेन्शनधारक वर्षातील कोणत्याही वेळी आपले जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. हा निर्णय पेन्शनधारकांना मोठा दिलासा देणारा आहे. आता त्यांना एका विशिष्ट कालावधीत प्रमाणपत्र सादर करण्याची घाई करावी लागणार नाही. प्रमाणपत्राची वैधता किती राहील पहा मित्रांनो. जीवन प्रमाणपत्र सादर केल्याच्या तारखेपासून ते एक वर्षासाठी वैध राहील. उदाहरणार्थ, जर एखाद्या पेन्शनधारकाने पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी प्रमाणपत्र सादर केले तर ते चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत वैध राहील. या नवीन नियमामुळे पेन्शनधारकांना त्यांच्या सोयीनुसार प्रमाणपत्र सादर करण्याची लवचिकता मिळालेली आहे. ऐंशी वर्षावरील पेन्शनधारकांसाठी विशेष सूट आहे. मित्रांनो, वयोवृद्ध पेन्शनधारकांसाठी सरकारने एक विशेष सवलत दिली आहे. ऐंशी वर्षावरील पेन्शनधारक एक ऑक्टोबरपासूनच आपले जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. या निर्णयामुळे वृद्ध पेन्शनधारकांना प्रमाणपत्र सादर करण्यासाठी पुरेसा वेळ मिळेल आणि त्यांना गर्दीच्या काळात त्रास सहन करावा लागणार नाही. डिजिटल जीवन प्रमाणपत्र एक सुलभ पर्याय आहे. मित्रांनो, तंत्रज्ञानाच्या युगात ई पी एफ ओने डिजिटल जीवन प्रमाणपत्राची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. हे डिजिटल प्रमाणपत्र पारंपरिक कागदी प्रमाणपत्राचा एक प्रभावी पर्याय आहे. पेन्शनधारक आता घर बसल्या किंवा जवळच्या केंद्रामध्ये जाऊन हे डिजिटल प्रमाणपत्र सादर करू शकतात. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.